गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे कानाचं लसीकरण, त्यामुळे मी हा ब्लॉग शूट करून ठेवते. आणि कानाला जे पंचेचाळीस दिवसानंतर लसीकरण देते ते आज देणार आहे, कारण जेव्हा मागच्या वेळेस लसीकरण होतं तेव्हा कान्हा पंचेचाळीस दिवसांचा पूर्ण झालेला नव्हता. तर मग ते बोलले की असं पंचेचाळीस दिवस पूर्ण नसताना आम्ही लसीकरण देऊ नाही शकत. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये तर बघितलंच असेल. आणि मग त्यामुळे मग आज त्याचं लसीकरण आहे आणि आज आम्ही त्याला घेऊन जाणार आहे लसीकरणासाठी. तर थोडंसं टेन्शन आलं आहे, कारण कान्हा अजून छोटा आहे आणि त्याला एवढे दोन तीन इंजेक्शन देणार आहे, तर कसं होईल काय होईल बघू. आणि सकाळी मी आज त्याच्यामुळे लवकर उठले, कारण दहा साडेदहा अकराच्या दरम्यान लसीकरण आहे. तर मग माझं आवरायचं आहे, अजून कानाचं पण आवरायचं आहे आणि मग आम्हाला जायचं आहे. तर त्याआधी मी इथं मस्त लाडू खाते आणि मम्मीने मला दूध पण आणून ठेवलं इथं, मग ते पण पिते. आणि कान्हा माझ्यासोबत इथं मस्त खेळतो. तो आज थोडा उशिरा उठला आहे, नाहीतर तो पाच साडेपाच सहाच्या दरम्यान उठतो. कान्हा ए दादू, चला पटपट आवरते. मम्मी पण बाळा तिचं आवरून येते पटकन, तोपर्यंत मी माझं आवरते आणि निघतो पटकन. चला तर मी पण रेडी झाले आणि कान्हाला पण रेडी केलं आहे. आणि अकरा वाजले तर आता आम्हाला निघायचं आहे. फोन आला होता, डॉक्टर वगैरे आलेले तिथं. आणि कान्हा पण मस्त रेडी झाला आहे, कुटू दिसतो एकदम. आज इंजेक्शन भेटणार ये. हे पुस्तक सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, तर हे घेऊन चाललो आहे, कारण याच्यावरच सगळे डिटेल्स लिहिलेल्या असत्या. मी तर इथं श्री गणेश केला रडायला, त्याला आता झोपी लावलं आहे थोडंसं मांडीवर घेऊन. मग आता तो झोपलाय, बघू आता तिथं जाऊन किती रडतो आणि किती नाही. अवघड आहे लहान पोरांचं लय. आलोय आम्ही डाऊसच्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये, तिथं डोसची डोस द्यायचे इथं. एवढे नंबर आहे, मग आमचा नंबर आहे आमचा. दादू झोपेल का? लय आता का ना, बघू आता किती रडतो, बाकीचे तर रडत्याच.
आज पहिला दिवस आहे बरं का, थोडासा बाळाला त्रास होईल, ताप येईल, पण डाव्या मांडीवर कपड्यात बर्फ घेऊन डावी मांडीवर फिरवायचा, हातावर, उजव्या हातावर आणि उजव्या पायावर आणि डाव्या पायावर, या तीन ठिकाणी आपण इंजेक्शन देणार आहे. पण उजवा हात आणि उजवा पाय त्याच्यावर काही फिरवायचं नाही, फक्त डाव्या पायावर कपड्यात बर्फ घेऊन फिरवायचा. आणि आम्ही जी गोळी देतो ती चतकोर गोळी तुझ्या दुधात द्यायची सकाळ संध्याकाळ, हा, बाकी काही करायचं नाही.
चालेल.
ते दुसरं इंजेक्शन अजिबात बर्फ नाही फिरवायचा, त्याला काहीच होत नाही. डावा डावा आपला डावा पाय लक्षात घ्यायचा आणि त्याचा डावा पाय म्हणजे हे करायचं. आता हा त्याच्या समोर तुम्ही डोकं तिकडं करा त्याचं, आधी ते डोस घ्या नंतर इकडं करा.
पहिला आहे.
पहिलाच आहे त्याचा.
पेंटा पहिला आहे. आधी पोलिओ द्या, रोटा द्या. दोन तोंडामध्ये असतं पोलिओ आणि रोटा, आणि तीन I P V injection असतं पोलिओचं, पी सी व्ही.
आज लय शांत आहे ना? नाही ना, काही नाही. हा.
हा,
हम्म, बस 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 बस, झालं झालं झालं.
निमोनियाचं पण असतं आणि पेंटा म्हणून जे असतं त्याच्यात पाच
आता डिलिव्हरीला कुठं जाणार आहे?
झालं.
पण मग तरी
आज आम्हाला लवकर झाले काय माहिती.
आजाराची लस असते एकत्र, म्हणून त्याला पेंटा म्हणतात.
का माहेरी जाणार आहे डिलिव्हरी?
घटसर्प, डांग्या खोकला, धनुर्वात, कावीळ आणि मेंदूज्वर असे टोटल पाच आजाराची लस असते ती.
बाहेर माहेर. जेऊर कुंभारी. हे जेऊर कुंभारी का? हे धारणगाव कुंभारी.
मग ती जास्त दुखते डाव्या मांडीवर, ती देतो
चालेल.
म्हणजे त्याच्यात जास्त हे असतं मग.
आपण. हो, ते ताप वगैरे
जेऊर
पाच लशीचा
येतो,
कुठं खाजगीत का
कॉम्बो येतो, त्यामुळे ती जास्त
मग
सरकारी?
हेवी आहे.
थोडासा त्रास होतो बाळाला पहिल्या डोसला, तर ते रडला तर काय नाही, फक्त ते बर्फ व्यवस्थित फिरवायचा, गोळी द्यायची, म्हणजे अजिबात गाठबीट येत नाही.
किंवा मग कोपरगाव प्रायव्हेट करावं.
तुम्ही जर बर्फ फिरवला नाही तर मग ते थोडंसं गाठ वगैरे येते त्या इंजेक्शनची.
फक्त एक अंदाजे तारीख असं.
तुझं पहिलंच बाळ आहे ना?
हा.
हा, म्हणूनच तिला जास्त सांगू राहिले, लक्षात येतं आपल्याला पहिल्या डो याची
काळजी घे.
हा का?
ते पाहिजे का आनंदाने घेऊ राहिला अर्ध.
औषध घेतं तोंडात, आता पहिलीच वेळ आहे, किती रडतं काय माहिती.
नाही. औषधं घेतात, औषधाचं नाही एवढं काय.
स्नेहल बागडे.
आणि हे जे तोंडात रोटा देतो ना आता इंजेक्शन, याने बाळाला जुलाब होत नाही. आपल्याला माहिती पाहिजे बाळाला कोणत्या कोणत्या आजाराविषयी लस दिले, ते कुणी विचारलं तर थोडं नाही एवढं पूर्ण, पण थोडंसं जरी सांगितलं तरी त्यांच्या लक्षात येतं का बा यांना माहिती काहीतरी असं.
जावं लागत नाही इकडं, मग त्याच्यामुळे अजून नाही.
बर बर.
त्याचा आज पहिलाच आहे ना, बीसीजी तीन नऊला दिलाय ना.
हो हो,
झालं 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 झालं. घे पिऊन, पिऊन घे.
सोनोग्राफीची तारीख काय तुझी?
त्या
हे होईल पटकन.
सोळा ऑक्टोबर.
मम्मी तू बोल ग, तू बोल ना त्याच्या.
काय बोलायचं? बोला, बोला ना तुम्ही ओळखी ना तुम्हाला. काय रे?
गोळ्या चालू आहे तुझ्या ह्या ह्या संपल्यावर सविताताईकडून घे कॅल्शियम आणि रक्त.
काय
आज आजीला आणि मम्मीला
पिऊन घे लवकर.
आणि आता इंजेक्शन घेऊन जा.
रडवायचं चांगलं.
पिऊन घ्या.
पहिल्या दिवशी थोडं ताप वगैरे येतो, किटकिट करतात, काय नाही झोळीत वगैरे टाकायचं नाही आज.
बसून घे थोडा वेळ, आवाज देते मी.
नाही का, झोळीत नाही टाकत.
लक्ष राहू द्यायचं दिवसभर बाळाला.
हा,
लक्ष थोडस कसं.
पिया लवकर.
पालथं पडायला गेला.
त्याला बोलायला लागत, बोलण्यामध्ये शांत राहतो.
हा, लय गप्पा लागत.
ओ पुढचा डोस चला लाभार्थी चला,
काय कांदा धरते अजून.
कोण आहे आता पाठवा ताई, पुढचं लाभार्थी पाठवा.
घे पिऊन. पिया.
तोंडात ठेवतात काय की मग माहेर आणतात ते.
पिऊन घे.
ती येईनसी कुठं गेली, तिला इंजेक्शन द्यायचंय. अय ताई,
औ
घेतला ना इंजेक्शन.
इंजेक्शन नाही ना, इकडे ये ना तू, तू कशाला बाहेर गेली?
नाही, ज्योतीला द्यायचं राहिलं हे, तिला नाही द्यायचं, सोनाक्षीला वाटतं.
कुठं ही सोनाक्षी का?
नाही, ज्योती ती
नाही, तिकडं ही ज्योतीला द्यायचं.
हा, मग ज्योतीला द्यायचे ना, तुझं कार्ड दे ना इकडे.
तिला काढून दिलं सोनाक्षीला.
जेवण केलंय तू?
हा,
हा, मग बस तिथं, तुझं इंजेक्शन घे आणि मग बाहेर जा.
घ्या पिऊन.
आणि
आ.
अरे घेऊन घे
ज्योती आप्पा शाळेत आहे.
म्हणजे आरव्ही वीस पित आहे का अजून हे?
बाहेर काढित
आरव्ही झालं का?
हा, हे रोटा पोलिओ पाजलं, रोटा पाजलं.
पोलिओ पित आहे का? लयच आनंदाने चालू आहे.
दमाना.
ते ठसका लागतो याने सिरिंजने बरं का.
बाळ जास्त दिवसात दिसतंय, तीन दोन दीड महिन्याच्या वर असणार आहे ना?
हम्म, दोन महिने होऊन गेले.
मागच्या महिन्यात होत नव्हतं ना लस, मग आता या महिन्यात हा
एक महिना पूर्ण, दोन महिन्याच्या वर असेल.
तेवीस तेवीस.
हो.
कमी होत.
रडू राहिली का? रड नको.
पहिल्यांदा शरीराला टोचायचं.
<laughs>
वजन किती आहे? वय ज्योतीचं वजन केलं का?
काय नाही, गार पाण्याची पट्टी ठेवायची, बर्फ फिरवायचं, काय नाही होत त्याला. तर मग मिरड राहिली पाय.
पहिलं लसीकरण असलं का रडू येतच.
तू बाजूला जा, मग रडायला येत असेल तर.
जाय तू बाहेर वय, आम्ही देतो वय.
तुम्ही नको राहू, जा बाजूला, नको राहू.
आम्हाला नको हे करू.
काढू का हात बाहेर? नको ना.
थोडं खरखर करताय का? नाही ना?
हम्म, वाटतंय खूप कफ आहे का त्याला?
आवाज येतोय त्याचा.
थोडस का
नाही, ते झोळीतून काढलं का थोडा वेळ ते तसं करत राहतं.
थोडं कोरडं करूनच टाकायचं बाळाला बरं का.
आंघोळ घातली होती का?
हा.
आंघोळ केले केले एकदम.
होय, नाही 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 नाही, झालं.
झालं त्याचं ऑनलाईन.
दादू.
श्रीतेजचं कार्ड द्या. श्रीतेज,
अरे झालं झालं झालं
श्रीतेजची मम्मी गेली का?
झालं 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 झालं.
ओ, श्रीतेजची मम्मी गेली का?
अरे झालं, नाही बसेल इथं.
कानू.
धर ते कार्ड द्या त्यांना. पुढचं कोण
झालं झालं.
घे बाहेर घे.
ज्योती का?
निर्मला
हा, ज्योती घे.
ज्योती, ज्योती.
नाही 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 नाही.
झाले झाले झालं झालं.
ए ज्योती, आधार कार्ड आण ग बाई.
काय नाही, काय नाही. मुंगी चावली, मुंगी चावली दादूला.
ज्योतीचं आधार कार्ड.
ज्योतीला इंजेक्शन देऊन टाकलं असती, बाहेर गेली असती.
दोन्हीचं कार्ड कुठे हो तिचं?
तिने देते का सिस्टर एखादी?
झालं झालं. ते चोळायचं नाही हा.
नाही.
याला पण काही होत नाही, पायाला पण नाही, फक्त डावी
पहिलं बाळ आहे तुझं, दुसरं आहे ना?
ये काढलं.
मांडी बर्फ आणि
खेप कितवी आहे?
नंबर, मोबाईल नंबर आता
नाही, झालं.
मोबाईल झालं
ज्योतीला
किती बाळ आहे तुझं ताई?
झालं.
तिसऱ्यांदा का? पहिलं काय आहे?
दोन मुली. झालं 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 आता.
दोन मुली आहे. किती वर्षाची शेवटची?
झालं झालं झालं.
वर धर, वर धर.
पहिले शिजर नॉर्मल?
अय वर धर.
नॉर्मल आहे.
अहो असं मान वर धरा.
आणि छाती चोळा जरा, छाती चोळा.
थोडं वाटतंय त्याला खर्च. हा जरा
झालं झालं झालं.
थांब ग, ते नाही तर ढेकर काढा बाई त्याचं. ते आपण तुम्ही हे दिलेलं आहे ना, यायचं ॲस्पिरिन पिऊन बाहेर ढेकर काढा.
रोटा दिलाय. मग पा हा चोळा पाठी माग, पाठीवर चोळा थोडं.
टाका.
नाही दिला ना ढेकर?
देऊ का ढेकर देऊ का?
हा गीताचं.
चला द्या.
कोणतं आहे?
कोणता देताय आता?
तिचं केटिंग केलं.
हा.
पिशवी ना. बस, नाही काढली तरी होईल, ते पॅम्पर आहे ना.
मोबाईल नंबर सांग बरं.
ब्याण्णव हा.
हाच आहे का? ब्याण्णव त्र्याहत्तर
हिची नोंद घेतली ना, इकडे नको ना घेऊ मग मोबाईल आणि आधार आहे ते.
नाही, तिचं झालंय सगळं.
अरे रे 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 रे.
घ्या उचलून थोडं घ्या,
दाबा दुसरं.
झिरो एक.
थोडं उचलून घ्या, छाती चोळा ना.
छाती चोळा, छाती चोळा.
काय नाही अडचण जायचं नाही.
हा हा, बाई जायचं माझ्या बाईला.
आता व्हिडिओ
जायचं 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 जायचं.
व्हिडिओ
अगं कशाला रडायला व्हिडिओ काढते अजून? तू रडत बसती, ते रडताना पाहून.
ते त्याच्या पप्पाला टाकायचं असेल व्हिडिओ तुला.
बाई ते
पोरगं किती रडलं किती नाही.
ते रडायला नाही का?
यूट्यूबला
युट्यूबला टाकी द्या.
झालं हो फायनली. लय रडतंय, लय रडलं पण तिथं जास्त. त्याच्या पहिले तर मीच रडून घेतलं. बापरे, कानाने भयानक रडारड केली, म्हणजे त्याच्यामुळे मी पण रडले. लय रडलं, फुल रड रडतच होतं. इतकं काऊर केलं, दम धरीत होता फुल. इथं घरी येईपर्यंत रडत होता. आणि आता झोपलाय तो, झोपी लावलंय त्याला. आणि त्यांनी सांगितलंय की बर्फाच्या पाण्याने किंवा बर्फाने, थंड पाण्याने सारखं त्याची मांडीला शेक द्यायचं म्हणून. म्हणजे थंड पाण्याची पट्टी ठेवली आहे म्हणून मग त्यांनी तो त्यांनी शेकायचं काम शेकवायचं काम चालू आहे. तर बघूया आता आजचा दिवस कसा जातो, पुढचे काही दिवस कसे जातो. आजच्या अर्ध्या दिवसातच आमच्या दोन तासातच त्याने एवढं डोकं हे केलं आहे ना, माझं डोकं पण दुखायला लागलं आहे. आत्ताच जेवण केलं आहे मी, सकाळपासून फक्त लाडून ते खाल्लं, त्याच्यानंतर मी काहीच नव्हतं खाल्लं. आता झोपते त्याच्यापाशी थोड्या वेळ, त्याला शांत करून झोपी लावलं आहे, कारण त्याची झोप पण झाली नव्हती, त्याने पण त्याची खूप चिडचिड होत होती. बघू आता आजचा दिवस कसा जातो. आत्ता आम्ही कानाला झोपी लावलं आहे, म्हणजे सकाळपासून इतका रडतोय, असं आमच्याकडे एवढं एवढं तोंड करून बघतो आणि असं लय रडतोय. आम्हाला मला तर लय वाईट वाटतंय. तर मग
तू रडले का?
हां, मी पण कानाला बघून आहे ना जास्त अशी मला पण रडू येत होतं. म्हणजे मी त्याला पहिले इंजेक्शन द्यायच्या पहिलेच मी रडून घेतलं आधी.
का बरं?
काय माहिती मला लय रडू आलं. त्या नर्स म्हणे तू बाहेर जाय म्हणे, तू इथं नको थांबू म्हणे. पण मग मी थांबले, बघितलं आणि मग घरी येईपर्यंत रडत होता. नंतर मग मी त्याला आहे ना थोडं शांत करून झोपी लावलं आणि थोड्या वेळ म्हणजे झोपत पण तो असा घाबरत असा नाही का आठवून आठवून रडत होता. म्हणजे असा मधीच ऊ करायचा, परत झोपायचा, ऊ करायचा. नंतर उठल्यावर तर लय रडला.
आणि आता म्हणजे त्यांनी आम्हाला सांगितलं होतं आज तू झोळीत नको झोपी लावू, कारण आपण कसं झोळीत झोपी लावून देतो, लक्ष देत नाही लवकर. पण मग आता आम्ही सारखं सारखं लक्ष देतोय आणि त्याला झोळीत झोपल्याशिवाय तो झोपानाच आहे खाली. ते सारखा पाय उचलला का रडतो, पाय उचलला का रडतोय. तर मग आज त्याची किरकिर जास्त आहे. मग मम्मीला आणि मला थोडा त्रास होतोय, तर मग आम्ही बोलवून घेतलंय. टाळा कानाच्या पप्पांना. कानाचे पप्पा आले, बघू आता ते किती कानाला सांभाळता.
बिना दाढी करता आलोय. कसं दिसतोय जंगली?
छान आहे.
चांगलं दिसतंय.
हम्म. मला सवयीची बघायची तसं
<laughs> लय रडला का?
काही नाही.
लय रडला
छान आहे. लय लय रडतोय, म्हणजे असं इतकं एवढं एवढं तोंड करून रडतोय, लय वाईट वाटतंय. कोणत्या डॉक्टर?
म्हणूनच मी पण आलो, म्हटलं यांना कसं जास्त त्रास होईल आणि काही लागलं औषध पाणी, त्याचे औषध पण आणले मी.
हो का? मी माहिती आहे का मी माहिती आहे का काय विचार करीत होते आत्ता, कोणत्या जनावर डॉक्टरांना इंजेक्शन बनवले लहान बाळांना एवढले मोठले मोठले.
नाही नाही, ते गाडीमध्ये. ते चांगल्यासाठीच असतं. हे वॅक्सिन घेतल्याने ना बाळाला चांगलंच होतं.
पण मग ते पण त्याला ऑप्शन ऑप्शन काहीतरी म्हणजे त्याला दुसऱ्या थ्रू द्यायला पाहिजे ना, जसं की तोंडामधून किंवा एकदम असं एवढं जड जड इंजेक्शन नाही द्यायला पाहिजे त्याला. असं थोडा गोळा पण आलाय.
सगळ्यांनाच येतो.
सगळ्यांना येतो पण नाही बनवायला पाहिजे छोट्या मुलांसाठी.
पेनलेस आहे ना, पेनलेस पेनलेस घ्यायचे का आपण पुढे इथून पुढचे?
एवढे करोडपती का पेनलेस घ्यायला?
हां, एवढा नाही पैसा लागत त्याला, पन्नास एक हजार रुपये.
<laughs> बडे लोग बडी बातें वो.
<laughs> नाही नाही, पण मग पेनलेस म्हणजे त्याला त्रास नाही होणार काही. पण असं म्हणतात की जे त्रास होतो ना बाळाला तो झाला पाहिजे, त्यांनी व्हॅक्सिन त्याला एकदम स्ट्रॉंग बनवतं त्याला, कळलं?
हम्म हम्म. चाय टाइम दोस्तो.
आणि पायलसाठी मी पायलचं फेवरेट अननस आणले, खाऊन घे पायल. एवढं लवकर नका हो चहा, पण द्या आता काय.
एवढं लवकर म्हणजे
आता कान्हा रडायला लागलाय परत आणि आम्ही तर बघतोय त्याचं पेन कमी करण्यासाठी काय करायचं, कारण त्याची डावी मांडी खूपच जास्त सुजलेली आहे आणि त्याच्यावरती काय सोल्युशन आहे, तर बर्फ घ्यायचा थोडासा किंवा बर्फाचं पाणी त्याला थंड करायचं, थंडच असतं, बर्फ घ्यायचं, बर्फाचं पाणी त्याच्यात कपडा बुडवायचा आणि तो त्याच्या जिथं त्याला इंजेक्शन दिलं त्याच्या साईड साईडने त्याला शेकवायचं थोडं. तर ते आम्ही ट्राय करून बघतोय. आम्ही एक क्रीम पण आणलेली आहे, पण ती रेकमेंड नाही रेकमेंडेड नाही आहे लहान बाळांसाठी वापरणं, म्हणून आम्ही अवॉइड करतो आहे. आणि पॅरासिटामॉल आणलेले डोसेस ते आता द्यावे लागतील.
थोड्या वेळाने देऊ त्याला. मी सकाळी दिला होता एक डोस
हां हां, आता थोड्या वेळाने परत देऊया.
झोपायच्या वेळेस त्याला.
आणि हे अननस पण खाऊन घेतो. पायलसाठी आणलेले अननस दुपारपासून पडलेले आहेत, कोणी खाल्लं नाही त्यांना, कारण कान्हाने उमजूच दिलं नाही. बघ बरं कशी टेस्ट.
हम्म, गोड आहे.
तुला तुला एवढे अननस का आवडतं?
माहित नाही का?
मी रस्त्यात चाललो होतो मी रस्त्यात चाललो होतो मला अननसवाला दिसला, म्हटलं अरे पाहायला लय आवडतं, म्हटलं घेऊन जाऊया आपण.
Thank you.
मी पण ट्राय करून बघतो अननस.
घे ना, तुला पण घे.
मला पण लय आवडतं. ते मीठ टाकून त्याला भारी लागतं. हे बघ याच्यात ते
हे बाई, ह्याच्यात मसाला पण आहे. कानाच्या आजीसोबतच्या गप्पा.
लागला आता खेळायला व्यवस्थित.
लागलं खेळायला. ते थोडं शेकवलं ना त्याचंवालं, त्याने ते बरं वाटलं त्याला. व्हिडिओ चालू असताना ना कसं कॅमेऱ्यात बघावं, हसावं, बोलावं.
सॉरी सॉरी पायल.
<laughs> कसा वाटला तुमचा डायलॉग तुम्हाला देऊन?
मस्त वाटलं.
मस्त आहे ना?
माडाई माडाई
कन्नुडी
खेळा आता थोडा वेळ त्याच्यासोबत.
खेळतो ना. ए बब्बी, ए शोनी,
माझं खाऊन होस तर.
आता काढशील ना मग जाऊ पोळ्याला तिथं पोळ्या
हा. हम्म.
ए शोनी,
लाटी त्या जा जा लवकर <laughs> घे.
नको म्हणतो, नको म्हणतो.
चला चला
असंच खेळ रे दादू रात्रभर.
चला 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 यायचं.
कान्हा कान्हा, कान्हाचे औषध घ्यायचं काम चाललं आता.
तो नको दुसरा काढ.
मम्मा कोणतं औषध देते त्याला?
कॅल्शियम.
ओ कॅल्शियम.
तो म्हणीस ते आज औषधच औषध आहे. ठेव.
कान्हा म्हणत असेल हा कोणता दिवस आहे आज? अडीच महिने झाले मला ह्या जगामध्ये येऊन, हा दिवस कसं काय आला आज?
अचानक बाहेर.
अचानक.
आता ते पाय स्वेटरवर स्वेटरवर ते
अरे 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 अरे, काना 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 काना.
कानाचं स्वेटर बघा,
मानच धरले नाही तो अशी नाही.
तो तिकडं पाहू राहिला.
कानाचं स्वेटर बघा कसं पिवळं पिवळं एकदम. पूर्ण स्वेटर जर घातलं ना असं वाटतं नागपूरचं केळीच आहे, एक केळी तोडून आणली असं वाटतं.
नागपूरची केळी राहते, संत्री राहते.
जळगावची केळीच आहे. Sorry sorry.
घ्या.
म्हणजे इकडे त्याला नाही तर ते सगळं औषध खाली येऊ राहिलं.
नाही, थोडंच राहिलं, थोडंच राहिलं. हा गाशी तू इथं उभी राह.
मामीकडे बघत बघत फॅमिली
तो म्हण दररोज आजी राहती, आज ही काय हिची.
ओळखीचे चेहरे बघून त्याला भारी वाटतं. मी आलोय ना, मी त्याच्यासोबत गप्पा मारायला लागलो, तो डायरेक्ट रडतो डायरेक्ट.
त्याचं नानांसंग कसं
हां, नाही तर पायलच्या पप्पांसोबत तो शांतपणे खेळतो, मामींसोबत खेळतो, पण मी बोललो का रडतोच तो डायरेक्ट. ओळखत नाही बहुतेक मला तो अजून. बघतो त्याला, थोडा मोठा झाला का मग त्याला बघतो.
मग आम्हाला वळखायचं नाही,
नाही तर असं असल तुम्हाला
<laughs>
मग आम्हाला वळखायचं नाही ते मोठा झाल्यावर नाही का झालं आहे ना.
कौतुकाने सांगत. चला औषधाचं ढेकल काढू, औषधाचं ढेकल काढू.
औषधाचा पण ढेकर येतो का?
हम्म.
खुडकुड कुकू कुकू हटकून आता थांब आता.
माझी कुटुडी काय झालं ते बघतोय का माझ्याकडं?
बघाल ना मग तुम्ही मोबाईल मध्ये बघताय तो कसं काय तुमच्याकडे बघल बरं.
ए बबुडी, पप्पाकडे बघ ना.
हां चालेल.
अभि खेळ, आता खेळतोय बरं का.
हां, आता तुमच्यासोबत खेळतोय तोपर्यंत मी जेवण करून घेते, म्हणजे परत त्याला सांभाळायला.
हा, आता मजा येते ना.
दे मम्मा, thank you.
ते शा छातीतून घरघर आवाज येतो, ते नॉर्मल असतं मला वाटतं, पण जर कोणाला माहीत असेल तर प्लीज कमेंट करा. म्हणजे तो जेव्हा असा श्वास घेतो ना, घर घर आवाज येतो.
म्हणजे कंटिन्यू नाही येत, थोड्या थोड्या टायमाने येतो.
ओ आऊ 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 आऊ.
नाही आहे माझी बॉटल, नाही माझी बॉटल नाही. नाही हां, ग्लास दे मग. खाली वा ना थोडेसे याच्यात झिरो पॉईंट सिक्समध्ये. हां,
हा.
माझं जेवण होतं तर तुम्हाला सांभाळायचं आहे बरं का त्याला.
आता शांत झाला आहे ना थोडा.
वसरलं पण आहे ना थोडंसं, सूज कमी झाली.
हा, सूज पण कमी झाले. सूज कमी होण्यासाठी काय केलं पाहिजे सांगून दे लोकांना, म्हणजे जे नवीन मम्मी आहे त्यांना टेन्शन कमी होईल थोडं.
काहीच नाही, फक्त बर्फ, एक मिनिट, बर्फाचं पाणी आहे ना, बर्फ आहे ना, त्यांनी शेकत राहिले थोडं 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 थोडं. दूध पिता पिता त्याला थंड पाणीनी शेकून घेतलं, म्हणजे त्याचं लक्ष वेधलं आणि
पण आता चांगला खेळतोय
हम्म मग आता ती सूज कमी होऊन गेली ना सगळी.
आणि मी तर काम करतोय माझं.
नंतर कान्हा शांतपणे झोपला पण होता, म्हणजे त्यांनी रात्री काही त्रास वगैरे पण नाही दिला. निवांत त्यांनी झोप घेतली रात्रभर, रडला नाही, किरकिर नाही केली, काहीच नाही. तर मग आमचा पण तो दिवस, ती रात्र पूर्ण परफेक्ट गेली. तर असा होता आमचा तो दिवस. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye.
But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my.